नमस्कार.
नमस्कार, मी इथं आलो तेव्हापासून मला खूप छान वाटत होतं. पण सगळेजण आले तेव्हा खूप छान वाटत होतं. पण इथं मग आम्ही खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज वगैरे खूप सारं काही काही केलं. अजून इथे गोष्टी वाचल्या, पुस्तकं वाचले, वरून वरून चित्र वगैरे आणि इथं जेवायला सोय पण होती, सगळं होतं.
काय काय शिकलास?
आणि आम्ही शिकलो साखर खायची नाही, साखरामुळं दात किडतात. अजून फ्लेश खायचं नाही, फ्लेशमुळं या आपल्या पोटात सडतं. अजून डेड फूड खाल्लं, चिप्स असं खायचं नाही.
हवेबद्दल माहिती सांग.
आपल्याला हवा खूप गरजेची असते. जर आपण झाडं कापले तर आपल्याला ऑक्सिजन नाही मिळणार आणि ऑक्सिजन नाही मिळाला तर आपण मरणार आणि पृथ्वी पण नाही राहणार.
हम्म.